जय शिवराय. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची झालेली हत्या ही जातीयवादातून झालेली नाही याचं स्पष्टीकरण अगोदरच त्यांचे बंधू यांनी दिलेलं आहे की त्यांची स्वतःची शेतजमीन हीच ज्या वंजारी समाजाचे मारेकरी आहेत त्याच समाजाचे लोक वाहतात. आणि दुसरी गोष्ट, जरी ही हत्या जातीवादातून झालेली नसली तरी ती ते कृत्य आणि तो निर्दयीपणा हा आतंकवाद आणि दहशती दहशतवादाच्या कृत्याप्रमाणेच आहे, इतका तो निर्दयी आहे. ते कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तींना व्यक्तीने ऐकलं, ज्यांना ज्यांना ऐकायचं असेल त्यांनी विधानसभेत ज्या काही माननीय आमदारांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे ते सर्वांच्या समोर आहे, सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ते उपलब्ध आहे. राहिली दुसरी गोष्ट की एखाद्या जातीचे असे निर्दय हत्या करणारे लोक असले म्हणून संपूर्ण जातीला दोष कुणी देत नाही आणि कुणी देणारही नाही. आणि विशेषतः त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की जातीवादाची ही हत्या यासाठी नाही की त्या ठिकाणी आलेले मारेकरी जे होते ते काय आदरणीय संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांना किंवा मराठा समाजातील कुठल्या लोकांना मारण्यासाठी किंवा ते मारहाण करत होते असं नव्हतं, तर त्या ठिकाणी एका गावाच्या दलित व्यक्तीला ते मारहाण करत होते आणि त्यासाठी हे त्या ठिकाणी गेले. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या समाजावरती संत श्री भगवान बाबांचे त्या ठिकाणी आशीर्वाद आहेत, त्यांना मानणारा वर्ग आहे, श्री संत भगवान बाबांना मानणारा वर्ग आहे, ज्ञानेश्वरी ज्यांच्या घरामध्ये आहे, असंख्य लोकांच्या गळ्यात माळी आहे, ती संपूर्ण जातीला नाव ठेवण्या ठेवण्यामध्ये किंवा याला जातीय रंग देण्यात काय अर्थ नाही. मात्र जा आपल्या मारेकरी आपल्या जातीचे आहे म्हणून त्यांचाही कुणी त्या जातीतील मंडळींनी कळवळा करू नये. कुठल्याच जातीतील मंडळींनी अशा निर्दयी हत्या करणाऱ्यांचा आणि अशा गुंडगिरी करणाऱ्यांचं समर्थन अजिबात करता कामा नये. त्या थोड्याशा बोटावर मोजण्या एवढ्या गुंडागिरी करणाऱ्या लोकांमुळे अख्खी जात त्या ठिकाणी बदनाम होत असते. आपल्या आपल्या जातीचा स्वाभिमान निश्चित असावा, पण ती जात देवाच्या, देशाच्या, धर्माच्या, समाजाच्या कल्याणासाठी काय करते हा अभिमान आणि हा स्वाभिमान बाळगण्याची गोष्ट असते. लोकांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा अभिमान आणि स्वाभिमान बाळगणे ही कुठल्याही जातीला शोभत नाही आणि कुठल्याही जातीने असं करू नये. परंतु दुर्दैवाची गोष्ट एवढी आहे की ही निर्दयी हत्या, निर्घृण हत्या इतक्या भयंकर प्रमाणात झालेली आहे की ती ऐकल्यानंतर अंगावरती शहारे येतात. सर्वसामान्याला त्याच्याबद्दल चीड निर्माण होते.
आणि नंतर अनेक लोकांनी त्या ठिकाणी त्या गोष्टी मांडलेल्या आहेत. म्हणजे ही जातीय हत्याही नाही आणि राजकीय आरोप प्रत्यारोप होत असताना ही राजकीय हत्याही म्हटल्या जाणार नाही. कारण जातीय हत्या याला यासाठी म्हणता येणार नाही की श्री संतोष अण्णा देशमुख हे मराठा समाजाचे होते, मात्र ज्या लोकांवरती आरोप होत आहेत आणि ज्या पक्षामुळे, ज्या राजकीय पक्षामुळे ते वाढलेले आहेत त्या पक्षाचे संस्थापकही मराठाच आहेत. आत्ताच त्यांच्याचमुळे हे खालचे लोक हे गुंडगिरी करणारे, निर्दयी अमानुषपणे मारहाण करणारे जे वाढलेले आहेत त्यांना पोसणारेसुद्धा ज्या राजकीय पक्षाने त्यांना मोठं केलेलं आहे तो राजकीय पक्षही मराठ्यांचाच पक्ष म्हटला जातो. त्यामुळे याला जातीयवाद देण्याचं कारण नाही. मात्र एवढं म्हणावं लागेल की ही इतकी निर्दयी आणि निर्घृण हत्या झाल्यानंतर आज या मराठवाड्यातील अनेक संस्था संघटना पाहिजे तसं त्यांनी निषेध नोंदवला नाही, त्यांच्याविषयी निवेदन दिलं नाही, पाहिजे तशा तेवढ्या लोकप्रतिनिधींनी याच्याविषयी आवाज उठवला नाही. ज्यांनी उठवला त्यांचं अभिनंदन आहे, स्वागत आहे. मात्र हे का का कशासाठी हे गप्प राहिले? एखाद्या निर्दयी निर्घृण क्रूर हत्येसाठी एखाद्या विशिष्ट समाजानेच ती हत्या केली तरच तो अन्याय असतो का, असे प्रश्नचिन्ह यामधून निर्माण होणार आहे. कारण ही हत्या अत्यंत निर्दयी आहे. दुसरी गोष्ट, तीनदा सरपंच जो व्यक्ती होतो तो सामान्य व्यक्ती नसतो, तर कुठेतरी लोक जनसमूहामध्ये राहणाराच तो व्यक्ती असू शकतो. तुम्हाला आम्हाला कोणाला गावचा सदस्य सदस्यसुद्धा होता येत नाही. बाहेर गावाहून आलेलं पाहुणं कुटुंब त्या ठिकाणी ते सरपंच झाले असतील तर ते मला नाही कोणालाच याबाबत सांगण्याची गरज नाही की ते लोकांमध्ये किती मिळून आणि मिसळून राहत असेल. कारण जनतेला सोबत घेऊन चालणाराच व्यक्ती पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा त्या ठिकाणी सरपंच होत असतो. आणि आज जेवढे काही लोक गप्प आहेत ते गप्प यामुळे आहेत की आपण ह्या हत्येचा निषेध जर केला, या हत्येचा आपण विरोध जर केला तर आपल्याला काही अन्य समाजाचे लोक मतदान करणार नाही किंवा आपल्यामध्ये अन्य समाजाचे लोक आहेत. तर हे दुर्दैव अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत दुर् दुर्दैव. एवढ्या निर्दयी आणि निर्घृणपणे हत्या कुठल्याही समाजातील व्यक्तीची झाली असती तरी प्रत्येक ज्याला जाणीव नावाचा प्रकार आहे, ज्याला मानवतेची शिकवण आहे, ज्याला संतांची शिकवण आहे, ज्याला श्रीमद भगवद्गीतेची शिकवण आहे, तो आणि ती संस्था संघटना आणि तो व्यक्ती शांत बसू शकत नाही. बांगलादेशमध्ये ज्या क्रूर आणि निर्दयी हत्या होत आहेत त्यांच्यासाठी आपण इथे आंदोलनं करतो आहे आणि केलं पाहिजे. मानवतेच्या विरोधामध्ये मुद्दाम होऊन अशा निर्घृण हत्येला कुणी समर्थन करू नये, त्याचा विरोध आपण निश्चित केला पाहिजे. पण आपल्या मराठवाड्यामध्ये जेव्हा अशी निर्दयी निर्घृण हत्या होते त्यावेळेस आपण ज्यावेळेस शांत बसतो तर यामधून मात्र लोकांना एक वेगळा मॅसेज त्या ठिकाणी जात असतो. माझी विनंती आहे, ज्या ज्या सामाजिक संस्था संघटना, धार्मिक संस्था संघटना जे काही प्रबोधन करणारे मंडळी आहेत त्यांनी याचा निषेध केला पाहिजे. त्यांच्या व्यासपीठावरून अशा निर्दय हत्येचा निषेध करून एक समाजाला आव्हान केलं पाहिजे की अशा लोकांना समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा थारा देता येणार नाही. मात्र यामध्ये शंका कुशंका निर्माण करण्या केल्या जात आहे. आणि मग जर आपण अशा सरपंच, तो कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित सरपंच असो, हा सरपंच राजकीय पक्षाचा नसतो नसतोच, कारण सरपंच हा गावाचा असतो आणि गावाची निवडणूक ही पक्षापेक्षा ते व्यक्तीवर अवलंबून असते. आणि जर समजा असे सरपंच गावगावचे जर कोणाचे भांडण तंटे सोडवायसाठी जाणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे समाज जर उभा राहणार नाही तर उद्या या सरपंच पाटील या निव लोकप्रतिनिधींना महत्त्व तरी काय राहील? आमदार आणि खासदारपेक्षा जनसामान्याची काळजी घेणारा जो कोणी असेल तर ते सरपंच असतात, त्या गावचे पाटील असतात, प्रमुख मंडळी त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून सगळ्या सर्व मराठवाड्यातील माझ्या सर्व सरपंच राहिलेल्या आता असलेल्या सर्वांना विनंती आहे की ही राजकीय हत्या किंवा जातीयवादातली हत्या नसून ही हत्या फक्त आणि फक्त ही गुंडशाही आणि झुंडशाहीची शाहीच्या माध्यमातून आणि दबंगिरीच्या माध्यमातून ही निर्दय हत्या झालेली आहे. आणि अशा हत्या महाराष्ट्रात कधी घडू नये यासाठी आत्ता हा आपल्याला ह्या गोष्टीमधून बोध घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि यासाठी पुढं आलं पाहिजे. माझी विनंती आहे सर्वांना, जे जे काही धार्मिक सामाजिक चळवळीत असेल असे जर आपण गप्प राहाल तर हा मेसेज मी सर्व सामान्य मराठवाड्यातील सर्व गावामधील सर्व लोकांपर्यंत याद्वारे हा मेसेज पोहोचवतो की तुम्ही ज्या ज्या संस्था संघटना ज्या ज्या गोष्टीमध्ये आहात त्या सर्वांना याचा निषेध करायला लावा, त्यांना विनंती करा. कारण हत्या इतकी निर्दयी आहे की इसिसचे जे व्हिडिओ येत होते त्याप्रमाणेच हा व्हिडिओ झालेला आहे. ज्याप्रमाणे आतंकवादी दहशतवादी लोकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी जी क्रूर पद्धत वापरतात तीच पद्धत या ठिकाणी अमानुषपणाची त्या ठिकाणी वापरलेली आहे. आणि सगळ्यात शेवटचं, भगवान श्रीकृष्णाने श्रीमद भगवद्गीतेची शिकवण देत असताना सांगितलेलं आहे, अन्यायाच्या बाजूने जे जे आहे ते अधर्माचीच बाजू घेतात, ते आपले असो का परके असो, ते अन्यायी आणि अधर्माची बाजू घेत असेल तर त्यांचा आपण विरोधच केला पाहिजे. तर लक्षात ठेवा, हा मॅ डोक्यातून हे काढून टाका की एखाद्या विशिष्ट समाजानेच हिंदू समाजावरती अन्याय केल्यानंतर आणि क्रूर हत्या अत्याचार केल्यानंतर आपण पेटून उठलं पाहिजे, तर अशी आपली धर्माची अजिबात शिकवण नाही. आणि जे लोक आज शांत आहेत ते यामधून हाच स-, स-, समाज पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे की एका विशिष्ट कुठल्या तरी एका समाजाने हिंदू समाजावर अन्याय केला तरच आपण पेटून उठायचं आणि इतर निर्दयी निर्घृण जे खून होत आहेत, हत्या होत आहेत त्याविषयी मौन बाळगायचं, तर हे मात्र आपल्या हिंदू समाजामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य नाही. आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये, आपल्या संतांच्या शिकवणीमध्ये मान्य नाही. आपण सर्वांना कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, कुठल्याही अगदी मुक्या प्राण्याला सुद्धा मारण्याचं समर्थन करणारा आपला समाज नाही आहे. आणि ज्या ज्या चळवळीमध्ये जे जे मंडळी आता आहेत त्या त्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही हा विचार नेमकं लक्षात ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये आज आप जे जे लोक गप्प राहतील, येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्याच्या प्रत्येक भागात, प्रत्येक गावात, प्रत्येक कॉलनीत, प्रत्येक लोकांपर्यंत तुम्ही जेव्हा जाल तेव्हा हाच प्रश्न प्रत्येकासमोर विचारला जाईल की बांगलादेश असेल, अन्य ठिकाणी असेल, तिथे जर अन्याय अत्याचार झाला तर तुम्ही त्यासाठी आंदोलनं करता, ती चांगली गोष्ट आहे, आम्ही त्यासाठी सहभागी आहोत. पण या हत्ये, या क्रूर हत्येच्या विषयी तुम्ही एखादं निवेदन दिले आहे का? तुमचा निषेध एखादा व्हिडिओ आहे का? तुमचं एखादं पत्र आहे का? तुमच्या लोकप्रतिनिधींनी काही केलं आहे का? या गोष्टी येणाऱ्या काळात समाज विचारेल आणि याचं उत्तर द्यावं लागेल. अन्यथा मराठवाड्यामध्ये अशा संस्था, संघटना आणि अशा कार्यकर्त्यांना काही स्थान राहणार नाही. हा माझा त्या ठिकाणी विनंती आहे सर्वांना आणि मा-, माझा सांगण्याचा प्रयत्न आहे की आपण करावं आणि अशा निर्दय हत्या येणाऱ्या काळात पुन्हा कोणाच्या घडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि काही लोकांना वाटत असेल की थोड्या दिवसासाठी हे लोक बडबड करतील, आंदोलन करतील, मोर्चे करतील आणि संतोष देशमुख सारख्या हत्या होतच राहतात असा असं म्हणतील, मात्र हे अजिबात होणार नाही. आम्ही ही हत्या, ही निर्दयी हत्या या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आणि तेही एका सरपंचाची, जो सामाजिक बांधिलकी घेऊन पुढे जाणारा सरपंच होता, ही हत्या आम्ही समाजाला विसरू देणार नाही आणि या हत्येला आम्ही जाती रंगही मुळीच देणार नाही, मात्र समाजालाही विसरू देणार नाही. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य या देशात का आलं पाहिजे, तर ही अशा हत्या आपल्या होऊ नये यासाठी आलं पाहिजे, हे सांगण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय, हर हर महादेव.